आपल्या हक्काची सेवा, आपल्या विश्वासाची. Patoda super express.
सातवी हा एक नंबर गट आहे. नंबर 2चा गट आठवी ते 12वी हा आहे आणि नंबर 3चा गट हा खुला गट आहे. अशा एकूण तीन गटामध्ये स्पर्धा आयोजित केली गेली होती. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्या सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, सर्वांच्या ठिकाणी मी सर्व शिवजयंती कमिटीच्या वतीने आभार मानतो. ज्यांनी केला आहे ते त्या आपल्या सो सत्यभामाताई बांगर, टेकडे मॅडम, नगराध्यक्ष दीपालीताई जाधव, शीतल जाधव, सरोजा मॅडम या पाच जणांनी ज्या मुलीला भेटला आहे ते आहे स्वरा शाहू रंगवे. तिला आणि त्या बंधाला फुलं. तुझं बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात येईल. त्यानंतर 1 ते 7 या गटामध्ये नंबर 2चं बक्षीस ज्या मुलीला भेटलं आहे ती साक्षी अशोक गायकवाड. साक्षी अशोक गायकवाड याला नंबर 2चं पारितोषिक मिळालं आहे. आणि या 1 ते 7 या गटामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्रणिती महादेव जाधव तिला सर्वांचं स्वागत करा. यानंतर 8 ते 12 हा जो दुसरा गट आहे, यामध्ये नंबर 3चं पारितोषिक ज्या मुलीला भेटलं आहे ते आहे शिंदे निकिता सतीश. शिंदे निकिता सतीश हिला नंबर 3चं पारितोषिक मिळालं आहे. त्यानंतर 8 ते 12 या गटामध्ये नंबर 2चं बक्षीस ज्याला भेटलं ती साक्षी अनिल पवणे. सर्वांनी स्वागत करत आहे. नंबर 2चं तिला पारितोषिक भेटलं आहे. आणि 8 ते 12 या गटामध्ये नंबर 1चं पारितोषिक ज्या विद्यार्थ्यांना भेटलं आहे ते आहे अंजली रवींद्र गोरे.
टाळे वाजव शौर्य.
सर्वांचं टाळी स्वागत करत आहे. 8 ते 12 या गटामध्ये तिला नंबर 3चं, नंबर 1चं तिला पारितोषिक भेटलं आहे.
ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यांना सुद्धा या ठिकाणी बक्षीस देणार आहोत, त्यामुळे कुणी जायचं नाही. पुन्हा व्हायचं ना. त्यानंतर खुला गटामध्ये नंबर 3चं पारितोषिक ज्या स्पर्धकाला भेटलं आहे ते आहे प्रियंका प्रवीण नागरोजे. यांना विनंती आपण समोर यायचं आहे, आपल्याला खुला गटातील नंबर 3चं पारितोषिक प्रियंका प्रवीण नागरोजे. त्यांचा आहे का नातेवाईक कुणी?
मध्ये मध्ये येऊ
खुला गटातलं बक्षीस 1000 रुपयाचं आहे, प्रियंका प्रवीण नागरोजे. त्यानंतर खुला गटातील 2 नंबरचं बक्षीस आहे साधना आम्रपाल खंडाळे. यांना विनंती करून समोर यायचं आहे, आपल्याला खुला गटातील नंबर 2चे बक्षीस भेटले. सर्व सर्व आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करत आहे आणि उरलेल्या सर्वांना बक्षीस देणार आहे. आपण आपलं बक्षीस देत आहे. आणि खुला गटातील 1 नंबरचं बक्षीस ज्यांना भेटलं आहे त्यांचं सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करत आहे. बाबासाहेब किशन राजगुरू यांना नंबर 1चं पारितोषिक मिळाले.